खाली गाडी लावायची आणि चालत यायचं असते वरती. तसं पन्हाळगडावर नाही, पन्हाळगडावर सगळीकडे गाडी फिरते. मेन किल्ला तिथनं चालू होते बघा, डोंगर दिसला का समोरचा? हा हा पलीकडचा डोंगर आहे तो ज्योतिबाचा डोंगर. इथनं 12 किलोमीटर अंतर आहे. त्यानंतर मेन पन्हाळगड इथून चालू झाला आतमध्ये सर. तर ह्या गडावरती जागा बघितली तर टोटल हा गड 500 एकर मध्ये बसलेला किल्ला आहे आणि 8 किलोमीटरची तटबंदी आहे किल्ल्याची. किल्ला बांधला, हा मेन किल्ला बांधला राजा भोजनं. कहा राजा भोज आणि कहा गंगूतील एक मन आहे. त्या राजा भोजनं किल्ल्याच्या तटबंदीचं बांधकाम केलं. राजा भोज हा हिंदू होता, पण MP मधला, इंदोरचा. राजा भोज नंतर या गडावरती दुसऱ्यांदा राज्य झालं विजापूरचा आदिलशाह. त्यावेळी काय झालं, गडावर ठराविक इमारती म्हणजे मुस्लिम पद्धतीच्या बांधलेल्या आहेत. शिवाजी महाराजांनी आपल्या पन्हाळगडा जिंकला, गड बांधला नाही महाराजांनी, किल्ला जिंकून घेतला आदिलशाहकडनं. आणि ज्यावेळी महाराज गडावरती आले त्यावेळी या पन्हाळगडाला गडाच्या खालून सिद्धी जोहरनं वेढा दिलता, माहित आहे का? सिद्धी जोहरनं वेढा दिलेला शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी 4 महिन्याचा वेढा होता पन्हाळगडाला. त्यावेळी महाराज गडावरती 4 महिने राहिलेले आहेत. आणि हे जे गाव आहे ना समोर, हे शिवा काशीदांचं गाव, खेडेगाव आहे लहान. शिवा काशीद म्हणजे डमी शिवाजी होते बघा, माहित आहेत का?
हो.
शिवा न्हावी त्यांचं नाव होतं. त्यांना इथं खाली पाठवलेलं होतं शिवाजी महाराजांनी सिद्धी जोहरच्या भेटीसाठी. पालखीमधनं त्यांना खाली पाठवलेलं. त्यावेळी शिवाजी महाराज पन्हाळगडावरून पावनखिंड मार्गे विशाळगडला गेलते. म्हणजे जी लढाई झाली ती तिकडे झालेली आहे. इथं फक्त सिद्धी जोहरला फसवण्यासाठी शिवाजी महाराजांनी शिवाजी म्हणूनच डमी शिवाजीला खाली पाठवलं. का पाठवलेलं? तर त्यांचा वेढा फोडण्यासाठी. कारण तिकडचा जो वेढा आहे पश्चिमेकडचा, तो वेढा मोकळा झाला. राजे गावले म्हणून बातमी पसरली सगळीकडं. वेढा मोकळा झाला, सगळी लोक इकडे यायला लागली ना. त्यानंतर शिवा न्हावींना इथं गडाच्या खाली मारलेलं आहे त्यांच्या वेढ्यामध्ये. त्यावेळी शिवाजी महाराज राजदिंडी मार्गातून पन्हाळगडावरून बाहेर पडले. पालखीतनं त्यांना नेलेलं आहे. तिची माहिती तुम्हाला पुढे देतो. समोर ज्योतिबा डोंगर, हा पावनगड, पन्हाळ्याचा डमी किल्ला. मेन दरवाजा इथं होता, काय ना. आणि खाली जे गाव आहे आत, ते पन्हाळ्यातलं पन्हाळा गाव. 4 ते 5 हजार लोक राहण्यासाठी आहेत.
ते कुठलं गाव?
ही गडाच्या खालची सगळी खेडेगाव आहेत. तिथं तुम्हाला आपटी, बुधवार पेठ, रविवार पेठ, सोमवार पेठ अशा वाड्या आहेत, लहान लहान वाड्या आहेत. त्या पन्हाळा तालुक्यामध्ये येतात. कारण इथं.